तर मी आत्ताच झोपून उठलो या. उठलोय म्हणल्यावर म्हणलो जनावरं तेवढी पाण्यावर आणि धुवून पण आणूया म्हणून निघालोय बघा. हे बघा सोडल्यात, मम्मी आतनं सोडून द्यायला लागली तर वैरण निसकटतात म्हणून थांबलोय. आणि रात्री पाऊस पण पडलेला जोरात, म्हटलं वड्याला आला असेल पाणी. आता यायला लागल्यात बघा हळूहळू बाहेर. ही आता निघाली वड्या घेऊन आणि घाण पण झालेली, म्हणलं चकचकीत धुवून यायला येतील. ही बघा काल पाऊस पडल्यावर मग केवढा चिखल झालाय वाटेला आणि ह्यातनं घेऊन जायचं म्हणल्यावर निघालो बघा. हालिया ओहो हो दमवतात किच्ची बघा की. हरिडी पाणी प्यायला लागल्यात बघा वाड्या. पाणी आलेलं जोरात वरनं आणि वडा भरलाय आता गजगजीत. अंग घासत बसले बघा. इथं वर डोसकं घासायला लागले तिकडे चिखलात, डोकं सगळं चिखलानं घाण करून घेते वाटत. आत्ता निवांत पाण्यात बसल्यात पोहत. 15-20 मिनटं अशी बसायची, गार झाली की घेऊन जायचं. आणि चकचकीत पण होत्या तो, हात फिरवायचा नुसता. आत्ता निघालो बघा घरला. थांबा दाखवतो तुम्हाला. ही बघा चकचकीत कशी आहेत. ही बघा गोटा आमचा.